मित्रांनो नमस्कार. आपण पसायदान आणि आपल्या व्यवसाय याला या सिरीजमध्ये जोडत आहोत आणि माझं असं मत आहे की आपलं अध्यात्म जे आहे हे त्रिकालाबाधित आहे. त्यामध्ये जरी हे 1200, 1300, 1500 वर्षापूर्वी काही लिहिलं गेलं असेल तरी पण ते आजसुद्धा आणि उद्या पण आपल्या बिझनेससाठी, आपल्या दैनंदिन जीवनासाठी तेवढंच उपयोगाचं आहे जेवढं ते पूर्वी होतं. फक्त संदर्भ बदलले असतील. पूर्वी कदाचित हे आपल्या पर्सनल उद्धाराकरता लिहिलं असेल, पण ते आज आपण आपल्या बिझनेसमध्ये पण आणू शकतो. कालपर्यंत आपण पसायदानामधलं जे खळांची व्यंकटी सांडो इथपर्यंत आलो होतो. आज आपल्याला हे बघायचं आहे की त्यापुढे ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, भूता परस्पर पड जडो मैत्र जीवांचे. हे भूता भूता म्हणजे आपण असं गृहीत धरू की आज आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करणारी जी लोकं आहेत त्यांचं जोपर्यंत मैत्र होणार नाही, ते एकत्र येणार नाहीत, ऑर्केस्ट्रा तयार होणार नाही, ते एकत्र येऊन काम करणार नाही, तोपर्यंत उद्धार होणं शक्य नाही ऑर्गनायझेशनचं. आम्ही आमच्या ट्रेनिंग्समध्ये आज बऱ्याच वेळा pain area of many companies हा पाहतो की team is not working as a team आणि जे ओनर्स असतात they fail to build them as a team. Individually एकत्र आलेली लोकं पण individually talented who can perform individually पण not as a team, अशा बऱ्याचशा ऑर्गनायझेशन्स आहेत. They are struggling to produce the results. ते मग रिझल्ट प्रोड्यूस करायला स्ट्रगल करतात. मग इथे आपल्याला हे बघायला हवं की are they really मैत्र जीवांचे झालेले आहेत का, ते एकत्र झालेले आहेत का, त्या लेवलला आपण त्यांना ट्रेन करतोय का, त्या लेवलला आपण सगळ्या टीमला एकत्र आणतोय का. अन्यथा तो एक ऑर्केस्ट्रा तयार होणार नाही, एक सुरामध्ये एक ऑर्गनायझेशन पुढे जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला आता हा विचार करायला हवा. कालच आपण पाहिलं की there are four types of people, चार प्रकारचे लोक असतात आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये. या सगळ्यांना सतत एकत्र बांधणे हे आपलं काम असतं. त्यांना सतत आपल्या विजन मिशनशी एकरूप ठेवणे हे आपलं काम आहे. मुळामध्ये वेस्टर्न याच्यामधून आपण vision of the company, mission of the company या याच्यामध्ये आपण बरंचसं लिहितो, बोलतो. बऱ्याचशा ठिकाणी मी लिहिलेलं पण पाहतो, vision of the company, mission of the company. पण त्याला सगळेजण अलाइंड आहेत का, टीम सगळी एकत्र आली आहे का, हा प्रश्न आहे. त्याला तो ऑर्केस्ट्रा तयार झालेला आहे का, भूता परस्पर पड मैत्र जीवांचे झालेलं आहे का, सगळे जडले गेलेले आहेत का एकत्र त्या विजन मिशनशी, सगळेजण ते विजन मिशन माझं आहे का, असे मैत्र त्याला झालेले आहेत का, हा प्रश्न आहे. आणि हे करणं हेच ओनरचं किंवा त्या बिझनेसच्या लीडरचं काम असतं. सो तुम्ही तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये विचार करून बघा की तुमची सगळी टीम जी आहे ती एकत्र आहे का. नसेल, ते जर मैत्र नसतील तर तुमचं स्ट्रगल असेल रिझल्ट प्रोड्यूस करायला.
मग आज ही ओळ आपल्यासाठी एक फार मोठा परवलीचा शब्द होऊ शकते, मैत्र जीवांचे. आज आपण इथे थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या परत भेटूया एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.